नमस्कार, मी सुनील डिंगणकर. उल्हास गुप्ते यांच्या Anksutr या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. उल्हास गुप्ते यांचा न्यूमरोलॉजी म्हणजे संख्याशास्त्र या विषयाचा गेल्या 40 वर्षांचा अभ्यास आहे आणि या चॅनलमध्ये आपण याच संदर्भात, या विषयासंदर्भात गप्पा मारतो आणि ते आपल्याला या संख्यांच्या काय गमती जमती आहेत ते सांगतात. गेल्या एपिसोडमध्ये आपण 1, 2 आणि 3 वेगवेगळ्या एपिसोडमध्ये या 3 मुलांकांविषयी आपण गप्पा मारल्या होत्या, त्या अंकांचा स्वभाव जाणून घेतला होता. आता या एपिसोडमध्ये आपण 4 या मुलांकाबद्दल जाणून घेणार आहोत. तर सर नमस्कार.
नमस्कार.
तर 4 हा मुलांक कोणाचा असतो?
ज्यांची जन्मतारीख 4, 13, 22, 31 आहे अशांचा मूलांक 4 असतो. आता ह्या 4 मुलांकावरती <clears throat> Harshal या ग्रहाचा प्रभाव असतो. पण आपल्या भारतीय संख्याशास्त्राच्या पद्धतीप्रमाणे याच्यावरती राहूचा प्रभाव आहे असं म्हटलं जातं. पण ठीक आहे, हर्षल हा जो ग्रह आहे आणि राहू ह्यांची जी काही वागण्याची किंवा एकंदरीत त्यांची जी परिणामाची जी काही तरा आहे ती जवळजवळ सारखीच आहे.
ओके.
तर आता काय, ही जी माणसं आहेत, उदाहरणार्थ सांगायचं म्हणजे 4, 13, 22, 31 याच्यामध्ये ही जी माणसं आपण बघतो तर खूप मेहनतीने, चिकाटीने पुढे आलेली असतात आणि खूप अडीअडचणीवर मात करतात. आणि अशा वेळेला ना जर त्यांना योग्य नावाची स्पंदने मिळाली तरी माणसं फार पुढे जाऊ शकतात.
आणि त्यांचा स्वभाव जनरली एक व्यक्तिमत्वाचं वर्णन करायचं झालं 4 तारखेच्या 4 मुलांकाच्या व्यक्तींचं तर कसं करता येईल?
हां, ते अतिशय श्रम करायचं, चिवटपणे काम करायचं, आपल्या उत्तम बुद्धीचा उपयोग करून ही माणसं ना पुढे जात असतात.
तर तुम्ही आता हे जनरल एक सांगितलं 4 मुलांकाच्या व्यक्ती कशा असतात. आपण आता तारखेवर घेऊया, म्हणजे 4, 13, हां, तर त्या व्यक्ती कशा असतात? प्रत्येक तारखेचा काही स्वभाव असतो का?
हो, जरूर. आता ही 4 तारीख आहे, ह्या 4 तारखेच्या आजूबाजूलाही कुठलाही ग्रह नाही, म्हणजे कुठलीही अंक नाही आहे. म्हणजे जसं 13 तारखेला आहे तसं 4ला नाही आहे. त्यामुळे 4चा म्हणजे हर्षलचा प्रभाव खूप असा ठशासारखा पडतो आणि त्यामुळे काय होतं, ही माणसं ना खूप कणखर असतात मनाने आणि साहसी असतात.
ओके.
हाती घेतलेलं काम पुरं करायचं.
मग 4 या मुलांकाबद्दल तुम्हाला अजून काय सांगता येईल?
हां, ह्यांच्या आयुष्यात खूप अचानक गोष्टी घडतात. म्हणजे अचानक विवाह होणे, अचानक कोर्टाचे निकाल लागणे, अचानक धनलाभ होणे, अशा म्हणजे कधी त्यांनी अपेक्षा केलेल्या नसताना सुद्धा अशा गोष्टी त्यांच्या आयुष्यात घडतात. त्यामुळे त्यांच्या आयुष्यात एक वेगळं आश्चर्य तयार होतं.
Okay okay. आता आपण जरा तारखेवर जाऊया. म्हणजे 4 मूलांक जरी असला तरी जन्मतारखा ज्या आहेत त्या 4, 13, 22 आणि 31 आहेत. मग या प्रत्येक तारखेचा काय विशेष असं काही आहे का?
हां, जन्मतारीख 4 आहे ना, तर ह्याच्यावरती हर्षलचा म्हणजे काय, हर्षल हा एक ग्रह आहे आणि त्याची काही निदानं असतात की हा हर्षल जर पत्रिकेमध्ये जर असेल तर तो कुठल्या स्थानात आहे ते महत्त्वाचं असतं आणि त्या स्थानात तो उथळ अवखळपणा किंवा त्याचे परिणाम जास्त दाट करतो.
ओके ओके.
कळलं का नाही? तसं ही जी माणसं असतात ना, ही मेहनती असतात खूप. कळलं का नाही? खूप मेहनती असतात, पण श्रम करून त्यांना जसा फायदा पाहिजे असतो ना तसा होत नाही.
अच्छा अच्छा.
कळलं का नाही? खूप शिस्तप्रिय असतात. खूप शिस्तप्रियता दाखवल्यामुळे कधी कधी हाताखालची माणसं नाराज होतात.
हम्म.
खूप वेळेला उद्योगधंद्यात ह्यांच्या स्वभावात समोरच्या माणसाला वाटतं की हा आडमुठेपणाने वागतोय, पण ते आडमुठेपणाने वागत नाहीत. त्यांची पुढची धोरणं खूप चांगली आणि यशस्वी होणारी असतात, पण समोरच्या माणसांना ते पटत नसतं आणि त्यामुळे ते अर्धवट धंदा सोडून देतात कधी कधी.
अच्छा. हो हो ओके. मग 4 तारखेविषयी तुम्ही सांगितलं आता, पण ह्या व्यक्तींनी मग असं जर झालं म्हणजे त्यांच्या तुम्ही म्हटलं तो हर्षलचा प्रभाव असतो, मग ही माणसं शिस्तप्रिय असतात आणि मग माणसं काय तुटण्याची शक्यता असते किंवा काय, तर मग अशा माणसांनी काळजी काय घ्यावी?
अशा माणसांनी काळजी पहिली एक प्राथमिक काळजी ही आहे की अशा लोकांच्या आयुष्यात येणारे जे जन्मतारखा आहेत, कळलं का नाही, उदाहरणार्थ 1/10/1928 किंवा 7/16/25 किंवा 5/14/23, तर अशा तारखेची माणसं आपण उद्योगधंद्यासाठी घ्यावीत, निवडावीत की जे आपलं ऐकू शकतील किंवा आपल्याला त्यांचं म्हणणं पटेल किंवा त्यांचं आणि एकामेकांचं चांगला उद्योग ते एकामेकांबरोबर करू शकतील.
हम्म. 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 ओके
अशा तऱ्हेने जर त्याने जर अशा विचाराने जर ते वागले तर मला वाटतं त्यांना सक्सेस मिळेल नक्कीच.
Okay okay.
मिळेल.
आता 4 नंतर आपली येते 13 तारीख. 13 तारखेविषयी काय सांगाल?
खरं तर 13 हा अंक लोक अशुभ मानतात. अगदी परदेशात सुद्धा ते जर तुम्ही कुठे हॉटेलमध्ये राहायला गेलात तर 13 नंबरची रूमनच तो नंबरच गायब केलं असं. बऱ्याचशा बिल्डिंगमध्ये पण तो 13 अंक लिहित पण नाहीत तो. पण तसं ते फारसं बरोबर नाही आहे. 13 हा अंक वाईट नाही आहे. म्हणजे रवी आणि गुरुचा प्रभाव त्या अंकावरती असल्यामुळे कळलं का नाही की ही तारीख एक त्यांचं एक वेगळं बॉन्डिंग असतं, चांगलं बॉन्डिंग असतं. तर पण होतं काय, त्याचा हर्षल बनतो आणि हर्षल झाल्यामुळे ह्यांच्या स्वभावात थोडासा तरेवाईकपणा येतो. तरेवाईकपणा म्हणजे काय, थोडासा तिरसटपणा, आपल्या बुद्धीचा गर्व, मानसिकता बदलायची, समोरचा माणूस बोलतोय त्यापेक्षा मी बोलतोय ते ऐका, हा अहंभाव निर्माण होतो. आणि त्यामुळे काय होतं, माणसं न तुटतात आणि तुसडा माणूस म्हणून लोक बघायला लागतात. पण यांनी जर 1 10 19 28 7 16 25, कळलं का नाही, 4 13 22 9 18 27 या लोकांशी जर चांगला कॉन्टॅक्ट ठेवला तर त्यांचा धंदा, उद्योगधंदा वाढू शकेल, मानसिकता पण वेगळी होईल, चांगली होईल. की जेणेकरून आता आपण म्हणतो की खूप वेळा 13 नंबर, पण 13 नंबर हा काही वेळेला जर एकचा सपोर्ट असेल चांगला, 1 10 19 28चा, ती माणसं खूप पुढे गेलेली दिसतात.
Okay okay
कळलं का नाही? आता सपोर्ट म्हणजे कसा काय, तर तुम्ही गाडी नंबर घ्या, तुम्ही घर नंबर घ्या, कळलं का नाही? जमलं तर तुम्हाला तुमच्या आयुष्यात जे जे काही नंबर मिळवता येतील त्यात एक नंबरला प्राधान्य द्या.
ओके.
कळलं का नाही? म्हणजे ते साहजिकपणे ती स्पंदनं, ते व्हायब्रेशन तुम्हाला पूरक ठरेल. अतिशय नामांकित अशी अभिनेत्री श्रीदेवी, हिची जी जन्मतारीख होती ना ती 13/8/1963 आणि ह्या जन्मतारखेचा जो मूलांक होता ना तोही 4 होता आणि भाग्यांकही 4. कळलं का नाही? तर अशा ज्या व्यक्ती असतात का नाही, तर त्या खूप अहमान म्हणजे अभिमानी असतात. त्यांची मानसिकता नेहमी बदलत असते आणि त्या मानसिकता बदलल्यामुळे ना त्यांचे विचारही बदलत असतात. खूप वेळा बघा की असे ॲक्सिडेंटल योग जे येतात ना ते कधी कधी तुरळकपणे अशा लोकांच्या आयुष्यात येतात.
ओके. पण आता 4 13 झालं, पुढचा अंक, पुढची तारीख येते 22. 22 बद्दल काय सांगाल?
ह्या तारखेचा मूलांक 4 येतो. 2 + 2 बरोबर 4. इथे चंद्राचा अंमल खूप येतो आणि त्यातून हा हर्षल बनतो. त्यामुळे याची विविध अंगाने बघायला विविधता असते ना, ती एक वेगळ्या वेगळ्या अंगाने ती तयार झालेली असते. ही माणसं टोकाला जातात, म्हणजे आर्टिस्ट असतील, चांगलं काही म्युझिक आहे म्हणा किंवा चित्रकला आहे म्हणा, त्या टोक गाठण्याचा प्रयत्न करतात आणि ते यशस्वीही होतात. पण मुख्य काय होतं माहिती आहे का, ह्यांना नावलौकिक लागतो, पण ह्या अतिशय भावनिक असतात.
अच्छा.
हां, भावनिक म्हणजे काय की काही वेळेवर जर त्यांना कोणी बोलवलं तर वेळेवर जायचं नाही.
नाही म्हणून रद्द करून टाकायची अपॉइंटमेंट. त्यामुळे ह्यांच्याकडे ना गोची होते. म्हणजे ह्या माणसाविषयी एक असं वाटतं ना की अरे हा काय माणूस, हा काय इतका संधी येऊन हा माणूस मागे का राहतो? तर त्याला कारण का माहिती आहे? त्यांची मानसिक स्थिती. आणि त्यांनी मानसिक स्थिती सुधारली ना तर, आणि ती सुधारण्याचा एक मार्ग म्हणजे काय माहिती आहे का, की त्याने आपल्याशी जुळणारे जे काय अंक आहेत ते मगाशी मी सांगितले ते, त्यांच्याशी जास्तीत जास्त संबंध ठेवावा, त्यांच्याशी त्यांनी काम करावं, ते निश्चित त्यांना यश मिळेल.
ओके. तर आता तुम्ही सगळं 4, 13 आणि 22 तारखेबद्दल सांगितलं. आता महिन्याची शेवटची तारीख म्हणजे 31, त्याचा पण मूलांक 4 आहे, तर 31 तारखेबद्दल काय सांगाल?
31 तारखेबद्दल मोठं कुतूहल असतं, कारण लोक नेहमी 31 तारीख कधी येते आणि आपला पगार कधी होतो, कळलं का नाही? विशेषतः सरकारी कर्मचारी किंवा इतर कुठल्याही कंपन्यामध्ये. त्यामुळे 31 तारखेचं कुतूहल आणि 31 तारखेला धनलाभ असं ते एक वेगळं गणित आहे. पण 31 तारखेबद्दल सांगायचं झालं तर 3 हा गुरुचा अंक आहे आणि 1 हा रवीचा अंक आहे. हे अतिशय दोन्ही ग्रह बलाढ्य आहेत आणि या दोन ग्रहाच्या मधून एक हर्षल हा एक उत्तम कर्तृत्व करू शकतो. ही माणसं राजकारणात, उद्योगधंद्यात खूप नाव कमवतात. एवढंच नव्हे तर ही माणसं लिडिंग काम खूप छान करतात आणि नेतृत्व करत असताना ह्या माणसांकडे खूप छान छान आयडिया असतात आणि त्या पद्धतीने ते राबवतात आणि त्यांना यश प्राप्त होतं.
ओके. तर आता या चारही तारखांबद्दल आपण जाणून घेतलं. मग 4 ज्यांचा मूलांक आहे त्यांच्यासाठी शुभ तारखा कोणत्या असतात महिन्यातल्या?
हां, त्यांच्यासाठी शुभ तारखा 1, 10, 19, 28, कळलं का नाही? आणि 7, 16, 25, 5, 14, 23, आणि साधारणपणे ना 9, 18, 27 घ्यायला हरकत नाही, पण 9, 18, 27 जर घेतल्या तर त्याच्यामध्ये त्याने ना खूप थोडंसं काळजीपूर्वक म्हणजे त्या तारखेला काम कुठलं करायचं आहे, ते कोर्टाचं आहे का लग्न आहे, हा विचार करावा आणि नंतर मग ते तारीख घ्यावी.
ओ. आणि मग तारखेप्रमाणे वार कोणता चांगला असतो आठवड्यातला?
हां, तारखेप्रमाणे वार घेतला तर आपण रविवार आणि सोमवार चांगला आहे.
अच्छा अच्छा. म्हणजे शुभ तारखांना समजा तो वार असेल तर अजून चांगला.
असेल तर तो खूपच छान, खूप छान, खूप छान.
ओके ओके. मग आणि बरं, ह्या मुलांकाच्या ज्या व्यक्ती असतात त्यांनी आता आपल्याकडे बरीच अरेंज मॅरेज होतात, तर जोडीदार निवडताना त्यांच्यासाठी सुयोग्य जोडीदार.
सुयोग्य जोडीदार जर निवडायचा असेल आणि जर खरोखरच 4, 13, 22, 31 या जन्मतारखेला हवा असेल तर 1, 10, 19, 28 आणि 5, 14, 23 याची निवड करावी. ह्या तारखा खूप छान.
ओके.
आणि 7, 16, 25 चांगल्या आहेत तारखा त्या, नाही असं नाही, पण त्यांची ना इमोशनल लेवल किंवा एकामेकाकडे बघण्याचा जो काही दृष्टिकोन असतो ना, तर प्रेम जास्त पण कामं कमी. आणि त्यामुळे मग काय होतं माहिती आहे, अतिप्रेमामुळे ना एकामेकाच्या नंतर शेवटी ते चुका काढायला लागतात.
अच्छा.
तेव्हा जास्त ओव्हर किंवा अति होणार नाही यासाठी ना त्यांनी ती काळजी घ्यायला पाहिजे. बाकी 7, 16, 25 हे चालतं.
Okay okay. आणि मग भागीदार तुम्ही सांगितलं मगाशी, पण पुन्हा एकदा आपण रिव्हिजन करूया.
हो, भागीदार घेतलं तर तेच सांगितलं तुम्हाला, 1, 10, 19, 28, 5, 14, 23 आणि 7, 16, 25 हे भागीदार घ्यावेत.
आणि क्षेत्र करिअर कशात करावं म्हणजे असं काय?
करिअर बघा, करिअरसाठी हे ना जिथे घेतील उडी ना तिकडे आपलं विश्व निर्माण करतील, अशी यांची ख्याती खासियत आहे.
ओके. अच्छा.
पण महत्त्वाचं काय की याने विशेष करून माझ्या मते क्रीडा क्षेत्र, शिक्षण क्षेत्र आणि रिसर्च म्हणजे संशोधन कार्यात ही माणसं स्वतः 20-20 तास काम करतात.
ओ ओ.
त्यामुळे तुम्हाला जास्तीत जास्त संशोधक ह्या 4, 13, 22, 31ची मिळते.
ओके. आणि मग समअप करताना काय सांगा की आता ह्या माणसांनी जी आता जो स्वभाव त्यांना मिळालेला आहे त्यांच्या तारखेमुळे, मूलांकामुळे, त्याबद्दल त्यांनी काय एक काळजी घ्यावी आपण वागताना किंवा काय?
वागताना एक आहे की आपण बोलतोय काय त्याच्यावरती एक कंट्रोल ठेवावं.
हम्म, हम्म.
दुसरी गोष्ट, उगाच कोणालाही आश्वासनं देऊ नका आणि उगाच खूप भावनिक होऊ नका.
हम्म. हम्म.
विशेषतः 2, 11, 20, 29ची त्यांची भावना आणि ह्यांची भावना कळलं का नाही, दोन खूप अति विवळणारी माणसं एकत्र आली की मग तिथे खूप सक्सेस मिळत नाही त्या गोष्टीला.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे ते लव्ह मॅरेज असेल तर ते सक्सेस होत नाही.
हम्म. हम्म.
म्हणून त्याने खूप विचार करून शांतपणे आणि खूप एकत्र येण्याचा आणि एकामेकांची खूप काळजी घेण्याचा प्रयत्न करू नये. त्यामुळे टोकाचे लांब जाण्याची पण शक्यता असते. म्हणून आपला मध्य सांभाळून परीघ सांभाळावा.
ओके. तर ही होती 4 या मूलांकाची माहिती. आणि आता आपण पुढच्या एपिसोडमध्ये 5 या मूलांकाबद्दल जाणून घेणार आहोत. तुम्हाला हा चॅनल आवडला असेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे यापुढचे आमचे सगळे एपिसोड जे आहेत त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. धन्यवाद.